लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पंजाब येथील अमृतसरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या विटंबनेप्रकरणी संबंधितावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि कठोर शासन करावं, यासाठी भीम आर्मीच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल पी सी राधाकृष्णन यांना मंगळवारी अठ्ठावीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता राहुरीचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत निवेदन दिलं गेलंय. भीम आर्मीचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष तानसेन बिवाल आणि पापा बिवाल यांच्या नेतृत्वाखाली राज्यपाल राधाकृष्णन यांना तहसीलदार नामदेव पाटील तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यामार्फत निवेदन पाठवलं गेलंय. या निवेदनात असं म्हटलंय की पंजाब येथील अमृतसरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती प्रतिमेची विटंबना केली असून सदर आरोपीला कठोर शिक्षा करावी, त्याला देशद्रोही घोषित करावं. तसेच परभणी येथील पोलीस कस्टडीमध्ये शहीद झालेले सूर्यवंशी यांना अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही, त्यांना देखील न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी अमृतसर येथे पंजाबमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमा स्टॅच्यू यांची मोठ्या प्रमाणात विटंबना केलेली आहे. सदर या विटंबनाचे भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने प्रथमतः जाहीर निषेध करतो. तसेच अनेकदा परभणी येथे झालेले सूर्यवंशी भाऊचा आतापर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही. सदर सत्ता सतरा तारखेपासून लॉंग मार्च चालू झालेला आहे मुंबईपर्यंत, तर भीम आर्मी त्याच्यामध्ये सक्रिय सहभागी आहे. सदर वारंवार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या नावावर व त्यांच्या प्रतिमावर अनेक बेताळ वक्तव्य होतात व विटंबना होतात. तर मला समजत नाही, का फक्त बाबासाहेबच का? मग बाबासाहेबांनी काय केलं? पूर्ण आयुष्यभर त्यांनी किती दुःख सहन केलं, वर्गाच्या बाहेर उभा राहून शिक्षण घेतलं, परंतु आजपर्यंत ही परिस्थिती आहे का त्यांनी भारताचा संविधान लिहिला, नागरिकांना लोक स्वतंत्र दिले, लोकशाही दिली, संविधानिक अधिकार दिले, प्रत्येक माणसाला माणस माणूस म्हणायचं, माणसं म्हणायचा जगू जगल्याचा अधिकार दिला, हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. परंतु वारंवार अशाच घटना होत चाललेल्या आहे. तर याच्याबाबत तुम्हाला आपल्या वाहिनीच्या माध्यमातून आवाहन करतो का इथून पुढे अशी घटना जर झाली तर भीम आर्मी निश्चितच जशाला तशा त्या गावामध्ये घुसून उत्तर देणार, याची स्पष्ट मी गवाही देतो. तसेच अमित शाह यांनी बेताल वक्तव्य केलं, हा त्यांनी सांगितलं बाबासाहेबांचा फॅशन झाला, काहीतरी चुकीचं वक्तव्य केलं, आमचे सर्व दलित भावना दुखले, सर्व समाज भावनाचे मन दुखवले, परंतु यांना काही घेणं नाही. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, बाबासाहेब आमच्या अंतर्मनात आहे आणि आमच्या आयुष्यात आहे आणि भविष्यात आहे. त्यांनी आम्हाला इथपर्यंत उभा राहण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु तुम्हाला सांगतो, हे फॅशन नाही, आता तर आमचा ब्रँड आहे, हे समजून घ्या. आणि मी या माध्यमातून तुम्हाला गवाही देतो का इथून पुढे जर बाबासाहेबांच्या नावावर जिथं जिथं अन्याय अत्याचार कुठं काय झालं तर ही भीम आर्मी जशाला तसा उत्तर देणार.
यावेळी मोठ्या प्रमाणात आंबेडकरवादी समाज हजर होता. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.